मैत्रिणींनो, चला सगळे कामं आवरले. सकाळी सकाळी म्हटलं आता पहिले भाजी करून घेऊ आणि नंतर बाकीचे कामं करू. तर फ्लावरची भाजी करते पातळ, शेंगदाण्याचं कूट टाकून, कारण शेंगदाण्याचं कूट टाकून कधी करते, कधी काळ्या मसाल्याची, कधी सुकी, एकच भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतं. तर या अशी आणि लई जास्त शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा, भाजीला थोडासा टाकायचा. इकडं भाजी टाकली शिजायला, इकडं कारले घेऊ म्हटलं चिरून. कारल्याला मीठ लावून ठेवू अर्धा तास, अर्धा तास मीठ लावून ठेवायचं कारल्याला, त्याचं पाणी निघून जातं, अजिबात कडू कारलं होत नाही. तर मग म्हटलं त्याला मीठ बीठ लावून सगळं ठेवून दिलं. ठेचा वाटून घेऊ. ठेचा लागतच राहते आमच्या घरामध्ये कायम, कारण ठेच्याला ठेच्याने तोंडाला चव येते लसूण आणि नुसतं हिरवी मिरची भाजून घ्यायची आणि असा रगडायचा लोखंडाच्या तव्यावर. मैत्रिणींना खूप चांगलं लागतं, चवदार लागतं. चला मग आता झाले सगळे कामं. बाबाला आमच्या जेवायला देऊ आले ते. सगळ्यांना राम राम. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि चला, काल आपण काही गेलेलं नव्हतो गरब्याच्या तिथं. तर काल कसं सगळ्यांनाच वेळ नसतं, घरातले कामं घट बसवायचे, बाकी पण कामं राहते, तर देवीला आणायचं राहतं, स्वागत करायचं राहतं जंगी देवीचं. तर मग तसंच आज काल आमचा परवा दिवस खूप गेला निघून. मग मला घट पण बसवायचा होता, घट बसवायला खूप टाईम झाला मैत्रिणींनो, दहा वाजले घट बसवायला रात्रीचे. कारण आम्ही देवी आणायला गेलो होतो, देवीचं स्वागत करायला, तिकडंच मला तीन एक वाजले होते येता येता घरी. त्याच्यानंतर आले तर मग थकून गेल्यासारखं झालं, का नाश्ता नाही सकाळपासून, म्हणजे फराळाचं वगैरे केलेलं नव्हतं, काही नव्हतं. आता मग त्याच्यामुळं असं वाटलं लवकर येऊ, पण लवकर काही येणं नाही झालं मैत्रिणींनो. मग त्याच्यानंतर दुकानात दुकानातले कामं आल्यावर रात्रीचं स्वयंपाक वगैरे, नंतर मग घट बसवला. तर चला ठीक आहे मैत्रिणी, आता आपण जाऊ दुकानाकडं. आणि मग आपल्याला आज जायचं आहे गरबा खेळायला, तर ते पण बघू. खूप छान, खूप एन्जॉय करतात. पाऊस झालेला होता म्हणून ते तुम्हाला मी दाखवलं किती पाऊस.
दहा काढले दहा.
किती लागले पैसे
किती लागले? काहीच नाही.
किती आले?
मैत्रिणी, लय मज्जा येते शोरटची.
लुबाडायचे काम आहे क्लास मध्ये.
लुबाडायचे काम आहे, नका घेऊ तुम्ही, तुम्ही नका घेऊ. पोरं कसे म्हणतात पाहिलं का? पोरं म्हणतात ते तुम्ही.
मैत्रिणींना दुकानातून घरी आलो, घरी जेवण वगैरे केले आणि मग थोडंसं आराम केला पाच दहा मिनटं. बघा हे घरातले कामं तसेच आहे, एवढ्या कपड्याच्या घड्या घालायचे, खुर्ची तसेच पडलेले आहे. तर चला ठीक आहे, बघू आता जसा वेळ भेटेन तसे कामं करत राहायचे. आता हे नऊ दिवस तर काही सुचतच नाही, गरबा खेळायला जायचं, इकडं जायचं, तिकडं जायचं. चला आता कारलं उकडू, कारण कारलं उकडायचं राहून गेलं होतं, आपलं तेल नव्हतं. तर आता कारलं उकडायला घेतलं आहे मैत्रिणीनं, तसं ठेवलं होतं. बघा आता कारलं उकडायला तेल आणायचं तर दूध पिशाच घेऊन आले. तर आता हे परत आता तसं ठेवून संध्याकाळी उकडावं लागेल, तेलच नाही दुकानातून येता येता आणायचं, लक्षात नाही राहिलं मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, मग नंतर दुपारी परत दुकानात गेले. दुकानातून आता संध्याकाळी घरी आले. तेल संपलेलं होतं, तर येता येता मुरलीची तेल पिशवी आणली. याच्या अगोदर फॉर्च्यून खाल्लं होतं, तर हर तीन महिन्यांना तेल बदलीत राहतो मैत्रिणींनो आम्ही. तीन महिन्यांनी तेल बदलायचं, चांगलं राहतं. आता इथं कारलं उकडाय टाकलं, असं सुकं कारलं उकडायचं. दोन भाकरी केल्या, तिकडं मसाले भात टाकला आणि चला आता ठीक आहे, झाला स्वयंपाक, आपण रेडी झालो. आता आपल्याला जायचं आहे गरबा खेळायला. मैत्रिणींनो बघू आज दुसरा दिवस आहे, तर चला ठीक आहे, आलो आपण इकडं. आता इथं आमच्या इथं लकी ड्रॉ राहते मैत्रिणींनो, पैठण्या राहते. आता ज्याची चिठ्ठी निघन त्याला पैठणी भेटत राहते. तर लकी ड्रॉमध्ये आपण चिठ्ठी टाकली. आता जाऊ आपण देवीचं दर्शन घ्यायला. मस्त छान बघा देवीचं दर्शन घेतलं. किती छान दिसते बघा देवी, किती मन प्रसन्न झालं देवीकडे बघून मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही पण बघा, किती म्हणजे देवीकडे बघितल्या बघितल्या असं वाटतं बघतच.
सविताताई यांच्या पाचही गणित. यानंतर गरबाचा राऊंड होणार आहे. सर्वांनी गरबासाठी उभं राहायचं आहे राऊंड मध्ये. गरबा.